पशुधन पंधरवड्यामध्ये सर्व गोवंशीय जनावरे यांची आरोग्य तपासणी करण्याचे शासनाचे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत हे अभियान राबवले जात आहे. तालुक्यातील पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत गावातील शिबिरांमध्ये जनावरांची आवश्यक आरोग्य तपासणी, जंतनिर्मूलन, औषध उपचार, लसीकरण, गर्भधारणा तपासणी, वंध्यत्व निवारण तपासणी व इतर केले जात आहे. तसेच पशुपालकांना पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजना, उपक्रम, लसीकरण मोहिमा, जंतनिर्मूलनचे महत्त्व, इतर तांत्रिक सेवा याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात येत आहे. कर्जत येथे या पशुधन पंधरवडा मोहिमेचा शुभारंभ जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर शामराव कदम, सहआयुक्त पशुसंवर्धन कर्जत डॉक्टर गिरीश पारडकर, कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे व पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती विस्तार अधिकारी डॉक्टर मिलिंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुक्यातील सर्व पशुवैद्यकीय दवाखाने हे पशुसंवर्धन पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रम मोहिमा राबवत आहेत. Bureau report, Karjat live.